मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण राज्यभरात विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहे. अशाच एका उपक्रमाचा भाग म्हणून Amravati जिल्ह्यातील तळेगाव दशासर येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघात आमदार प्रताप अडसड यांच्या नेतृत्वात हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त धामणगाव रेल्वे मतदारसंघातील तळेगाव दशासर येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन भाजप तळेगाव ग्रामीण अध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून धामणगाव सर्कल प्रमुख बबलू ब रिटेक बबलू बिरे, भाजपा तालुका अध्यक्ष बबलू खैरकार, माजी पंचायत समिती सदस्य नरेंद्र भाऊ रामवत, तळेगाव दशासर भाजपा अध्यक्ष गजानन शेंद्रे, भाजपा युवा अध्यक्ष संजय सार्वे, जिल्हा कार्यकारी सदस्य तुषार धनजोडे हे उपस्थित होते. News Xpressसाठी सचिन करडे यांची बातमी.